जिल्हा कारागृहातील 80 कैद्यांना हस्तकला प्रशिक्षण. नंदुरबार जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, डॉक्टर हेडगेवार सेवा समिती संचलित जनशिक्षण संस्था नंदुरबार आणि नंदुरबार जिल्हा कारागृह यांच्या संयुक्त विद्यमाने संकल्प योजनेअंतर्गत जिल्हा कारागृहातील बंदी कैद्यांना 7 दिवसीय हस्तकला प्रशिक्षण देण्याची संकल्पना जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस आणि कौशल्य विकास विभाग सहाय्यक आयुक्त विजय रिसे यांनी मांडली. जनशिक्षण संस्था नंदुरबारने पुढाकार घेऊन आजपासून 7 दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन केले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा कारागृह अधीक्षक बी. डी. श्रीराम यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी जनशिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन अंकुश मोहन शर्मा, सदस्य मिलिंद पुंडलिक गोलाईत, जिल्हा कौशल्य विकास विभागाचे मनोहर आहिरे, जनशिक्षण संस्थेचे प्रभारी संचालक योगेश सुखलाल पाटील, हस्तकला प्रशिक्षक संजय पाठक, सहप्रशिक्षक ऋग्वेद गोलाईत, संगणक चालक कल्पेश जाधव आणि जिल्हा कारागृह कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर आहिरे यांनी केले व जनशिक्षण संस्थेचे प्रभारी संचालक योगेश पाटील यांनी प्रास्ताविक करताना डॉक्टर हेडगेवार सेवा समितीच्या कार्याची माहिती दिली आणि कौशल्य विकास विभागाच्या उद्देशाची माहिती देऊन प्रशिक्षणाच्या माध्यमातून 80 बंदी कैद्यांना पॉकेट आणि फाईल फोल्डर बनवण्याच्या कौशल्यावर आधारित प्रशिक्षण दिले जाणार आहे, असे सांगितले. 2014 पासून प्रथमच माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या विशेष प्रयत्नातून प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचे जिल्हा कारागृह अधीक्षक यांनी सांगितले. जिल्हा कारागृह सुधारणा पुनर्वसन या ब्रीद वाक्याला अनुसरून या प्रशिक्षणामुळे बंदी कैद्यांना आगामी रोजगाराच्या संधी मिळण्यास मदत होईल आणि त्यांना समाजात पुन्हा समाविष्ट होण्याचा व्यावसायिक मार्ग मिळेल. प्रशिक्षणात 80 बंदी कैद्यांना दोन बॅच तयार करण्यात आले आहेत. त्यांना पुढील 7 दिवस विविध हस्तकला कौशल्य शिकवले जाईल, असे सांगितले. प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटनास मान्यवरांच्या हस्ते एकूण 180 बंदी कैद्यांपैकी 80 बंदी कैद्यांना प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्यात येणार असून त्या 80 प्रशिक्षणार्थी बंदी कैद्यांना किटचे वाटप करण्यात आले आणि प्रशिक्षणाची सुरुवात देखील करण्यात आली आहे.